सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर मांडलाय. या व्हिडिओमध्ये काही महिला या सुषमा अंधारे यांच्यासमोर त्यांच्या समस्या मांडताना दिसत आहेत. पाहूया.
ऑडिओ चालू आहे ना?
आणि आरोपी सुटली पण आम्हाला न्याय नाही भेटला. आम्हाला तर साहेबांना सांगितलं की एवढं एवढं दगड मारला, तुमचा भाऊ रडून पडला.
कुठल्या पोलीस स्टेशनला? फलटण. मग काय पोस्टमार्टम वगैरे?
आम्हाला काहीच नाही अजून, आम्हाला माहिती नाही तोपर्यंत आरोपी बाहेर.
प्रकरण काय?
काय झालं नक्की सांगा काकी, काय घडलंय?
घडलंय असं की हा मुलगा कामाला होता.
कुठं?
संध्याकाळच्या वेळेला इथे आपल्या
हे गौरी बबन कुडे आहेत, यांचा भाऊ आहे, यांच्या भावाचा खून झाला या परिसरामध्ये आणि ती आरोपी सगळे सुटले. त्यांचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट काय मिळालाच नाही यांना. आणि विशेष म्हणजे हे सगळं एक त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे. ही प्रकरणं फार भयंकर आहेत की एका पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुन्हा पुन्हा प्रकरणं येतात. आणि या माऊलीचा भाऊ जेव्हा गेलेला आहे तेव्हा महाडिक आहे, ज्या महाडिकांवर माझे अनेक आरोप आहेत. तर आता भाऊ आहे.
मारून त्याला पूर्ण टाकलं. हे बघा, हे पोलीस स्टेशन कुठं गेल्यानंतर हे सगळं मिळालं.
त्याला फक्त अर्धा पाय त्याला दिसला.
कुठं झालं होतं?
खाली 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 घ्या ना थोडं. राहू दे, राहू दे तसंच.
अशा परिस्थितीत पोलिसांनी
आणि अशा अनगिनत कहाण्या इथे आहेत.
आणि आम्हाला सांगताना सांगितलं की एवढा दगड इथं लागल्यामुळं जीव गेलाय त्याचा. आता हे एका एका दगडाने जीव करून पुढे केली का माणसं?
चला, कधीची घटना आहे? घटना कधीची?
आता ते 2006 मध्ये, 6 महिन्यात.
6 महिने.
10 तारीख, 6 महिने.
तुम्ही पोलीस कंप्लेंट
एक मिनिट, एक मिनिट.
फलटण ग्रामीण पोलीस.
इथं बी दिली, सातारला बी दिली.
मला बाहेर काढलं मी अगोदर.
हे संपदा मुंडे प्रकरणातले पाटील आणि हे पाटील एकच.
एकच आहे, ते एकच आहेत. आणि सुनील महाडिक पण ह्या माझं प्रकरण जून मध्ये जे FIR झालं त्यावेळेस सुनील महाडिक होते आणि त्यांनी पण मला बोलवून म्हणजे दाब देऊन तो प्रकरण मागं घे, राजकीय दबावाखाली येतेस का, खोटं बोलती म्हणून मला त्यावेळेसही त्यांनी दाब दिला. आणि हे पूर्ण मी हा.
ठीक.
शीतल विकास लंबाते, राहणार उपळवे. माझे चुलत दीर बीजेपीचे कार्यकर्ते आहेत. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते, 2014 मध्ये सरपंच होते आणि त्यांनी आमची स्वतःची जागा आहे, त्या जागेच्या आमच्या जागेच्या कड्याने कंपाऊंड घालत होते. त्यावेळेस मी आडवी गेल्यावर त्यांनी माझ्या पोटात लात घातली, मारहाण केली आणि मग मी त्यावेळेस ग्रामीण पोलीस स्टेशन फलटण येथे गुन्हा दाखल केला, तर त्यांनी त्या एफआयआरवर काही कारवाई केलेली नाही. आणि काल गेल्या रविवारी इथं मुख्यमंत्र्याची सभा असताना आम्ही नवरा बायको आलो होतो. त्यावेळेस आमचा ऍक्सिडेंट झाला म्हणून माझा भाऊ, माझे दोन मेहुणे आणि बहीण मला नातेवाईक माझे बघण्यासाठी आले. तर काल सकाळी पाणी सकाळी 7 वाजता आले, भरत असताना त्या डायरेक्ट राजेंद्र.